मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी प्रदीप तानाजी घाटगे, केरले, सामाजिक कार्यकर्ते. Ghatge Jewellers Kerle, hotel Diamond Lodging and Boarding and Lodging and Boarding यांच्याकडून गुढीपाडव्यानिमित्त, मराठी नूतन वर्षानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच nine planet group, nine planet युवा संघटना, नाईन प्लॅनेट गृहतारण सहकारी संस्था यांच्याकडून सर्व गा ग्रामस्थ बंधू भगिनी, सर्व तरुण मंडळी यांना गा- ग्रामस्थ बंधू भगिनी, सर्व तरुण मंडळी यांना सुद्धा गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच दोन हजार सोळा पासून मराठा क्रांती न्यूज यांनी हा उपक्रम राबवलेला आहे, त्यांची सुद्धा शतशः आभारी.
व्हिडिओ आवडला असल्यास गावातील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी अजित माने, आंबेवाडी. आठ मार्चला गुढीपाडव्यानिमित्त अ, जे स्टील अँड हार्डवेअर, जे J construction builder and developers, J collection, जे पाणी वॉटर अँड सप्लायर्स गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चॅनल्स दोन हजार सोळापासून कायमपणे चालू आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक.
नमस्कार, मी उमेश जाधव, शिवांश लॉजिंग बोर्डचे मालक. आपल्याला गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष सुखाचे, आनंदाचे जावो.
नमस्कार, मी राहुल कुमार गवळी, शिवांश लॉजिंग अँड बोर्डिंगचे मालक श्री उमेश जाधव, मॅनेजर धनाजी बजागे व साहिल बजागे यांच्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनलने दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, मी जालिंदर बाळा कुंभार, उपसरपंच केरले. आमच्या परिवाराकडून गुढीपाडवा, यमाई देवी यात्रा यमाई देवी यात्रा व मराठी नवीन वर्षाच्या केरले गावातील सर्व नागरिक बंधू भगिनींना हार्दिक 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 शुभेच्छा. या चॅनलने आम्हाला दोन मिनिटं बोलायची संधी दिल्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
My name is Veera Santosh Bangre. You should happy Gudi Padwa. Like and share. हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.